आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. Savroli इथं उपप्राथमिक आरोग्य केंद्राचे लोकार्पण सोहळा संपन्न. रुग्णांना पंचायतीच्या माध्यमातून चांगली आरोग्य सेवा देण्यासाठी प्रयत्न करणार, सरपंच संतोष बैलमारे यांचं प्रतिपादन. खालापूर तालुक्यातील सावलो सावरोली ग्रामपंचायतीच्या माध्यमातून परिसरातील व छोटे मोठे आजार व अपघात झाल्यानंतर तात्काळ सुरुवातीचे उपचार मिळावेत यासाठी पंचायतीनं द्रुतगती महामार्गाच्या बाजूला शासकीय जागेत उपप्राथमिक आरोग्य केंद्राची उभारणी करून त्यांचा लोकार्पण सोहळा चार नोव्हेंबरला मंगळवारी गट विकास अधिकारी व शासकीय वैद्यकीय अधिकारी खालापूर यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन करून उपचारासाठी खुला केला आहे. त्या आरोग्य उपकेंद्रातून रुग्णांना चांगली सुविधा देण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचं सावरोलीचे सरपंच संतोष बैलमारे यांनी या उद्घाटन सोहळ्याच्या दरम्यान सांगितलं आहे.
आज ग्रामपंचायत सावरीसाठी एक आनंदाची गोष्ट आहे. गावातील जे गरीब आहेत, सर्वसामान्य आहेत, त्यांना हॉस्पिटलची सुविधा परवडत नाही आहे. गेले कित्येक दिवस आदिताई असतील, दटके साहेब असतील, इतर सर्वांच्या मागे पाठपुरावा लागून आम्ही हा प्राथमिक उपकेंद्र मंजूर करून घेतला होता. त्याच्यासाठी शासनाने चाळीस लाख रुपये दिलेत व ग्रामपंचायतने तीस लाख रुपये, असे सत्तर लाख ह्याला खर्च आलेला आहे. ह्या हॉस्पिटलमुळे माझ्या गावातील जे सर्वसामान्य आहेत त्या सर्वसामान्यांना त्या जास्तीत जास्त कसा फायदा होईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहेत. शासन म्हणून मॅडमने आता सांगितलं, त्यासाठी लागणारा सर्व स्टाफ शासनाने दिलेला आहे. सध्या त्यांना चार्ज दिलेला आहे, पण भविष्यामध्ये या ठिकाणी कायमस्वरूपी डॉक्टर उपलब्ध राहतील यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहेत. आणि त्याच्यासाठी खालापूरची पंचायत समिती त्यासाठी आम्हाला निश्चित मदत करेल आणि हॉस्पिटलसाठी जे काय लागेल इतर ती सर्व मदत ग्रामपंचायत म्हणून मी व माझे सर्व सदस्य आणि माझे ग्रामस्थ त्यांना आम्ही प्रयत्न करणार आहे. जास्तीत जास्त मदत कशा प्रकारे त्यांना होईल. आम्ही प्रयत्न करत होतो का ही इमारत लवकर पूर्ण झाली पाहिजे, पण मध्ये कोरोना आला, त्याच्यानंतर जे कॉन्ट्रॅक्टरला काम दिलं होतं त्या काय तांत्रिक अडचणी होत्या. शासकीय काम म्हटल्यानंतर तुम्हाला माहिती आहे का निधीचा कधीकधी प्रॉब्लेम येतो किंवा काही तांत्रिक मंजुरी असतात. त्या सर्व मंजुरीची पाठपुरा, जशी जागा नावावर करणे, हे बिल्डिंग प्लॅन अप्रूव्ह करून घेणे, रोडची एंट्री, त्यासाठी रस्ता, शासनाने फक्त बिल्डिंगसाठी निधी उपलब्ध केला होता. येण्या जाण्यासाठी आपण पाहिलं तर रोड हा ग्रामपंचायतीने केलेला आहे. सभोवती जे बाँड्री आहे ते सुद्धा ग्रामपंचायतीने केलेलं आहे. शेड असेल, ह्या ठिकाणी आम्ही वायफायची सुविधा ग्रामपंचायत माध्यमातून केलेली आहे, सी सी टी व्ही कॅमेऱ्याची सुविधा केलेली आहे, पाण्याची व्यवस्था असेल, लाईटची व्यवस्था असेल, ह्या सर्व सुविधा ग्रामपंचायतीने उपलब्ध करून दिलेल्या आहेत. भविष्यामध्ये अजूनसुद्धा जास्तीत जास्त कशा प्रकारे सुविधा देण्यात येते प्रयत्न करण्यात आम्ही त्याच्यामध्ये आमच्या गावातील ग्रामस्थांना ब्लड टेस्ट असेल, शुगर टेस्ट असेल, बी पी, इतर प्रकारच्या ज्या काय टेस्ट आहेत त्या सर्व टेस्ट ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही या हॉस्पिटलला एकत्र घेऊन फ्री कसं आमच्या लोकांना देता येईल गावातल्या ग्रामस्थांना, त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहेत. आपण पाहिलं असेल का माझ्या गावापासून खालापूरचं जे हॉस्पिटल आहे तीन किलोमीटर आहे, खोपोली शहराचं पाच किलोमीटर आहे. ते जाण्या येण्याचा टाईम, जो खर्च, माझ्या ग्रामपंचायतमध्ये एक स्वतःची आमची ॲम्ब्युलन्स व्यवस्था आहे. निश्चित आम्ही गावातून ह्या हॉस्पिटलपर्यंत जाण्या येण्यासाठी ती व्यवस्था फ्री सर्व्हिसमध्ये पुरवणार आहे. त्याचबरोबर आजूबाजू ज्या काही आदिवासी वाड्या आहेत, आजूबाजूला जे काही सर्वसामान्य आहेत, त्यांनासुद्धा आम्ही आमच्या ॲम्ब्युलन्स आणि हॉस्पिटलची सेवा कशी देता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहेत.
या उद्घाटन सोहळ्यासाठी खालापूरचे गटविकास अधिकारी संदीप कराड, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शिवानी अमुना गंठी, सावरोली ग्रामपंचायतीचे सरपंच संतोष बैलमारे, उपसरपंच मनाली दर्गे, ग्रामपंचायत अधिकारी योगेश पाटील यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य सागर घोसाळकर, शुभम किलंजे, दत्तात्रय तांबडे, समाधान बैलमारे, रंजना पाटील, उज्ज्वला घोसाळकर, चित्रा मेहत्तर, रुपाली घोसाळकर, माजी उपसरपंच नागेश मेहत्तर, नंदकुमार पाटील, किशोर घोसाळकर, चंद्रकांत बैलमारे, जयंत घोसाळकर, योगेश बारड, योगेश बैलमारे, पंकज बैलमारे यांसह आरोग्य सहाय्यिका संगीता चव्हाण, आरोग्य सहाय्यक हनुमंत गोवारी, आरोग्य सेवक संतोष पाडुळे, स्वप्नील गरुटे, सागर वाघ, अन्य ग्रामस्थ उपस्थित होते. यासाठी आरोग्य केंद्र खालापूरसह सावरोली ग्रामपंचायतीनं पुढाकार घेऊन वेगवेगळे उपक्रम राबवावेत अशी सूचना गटविकास अधिकारी संदीप कराड यांनी केली आहे. सावरोली ग्रामपंचायत प्राथमिक उपआरोग्य केंद्रासाठी शासनाकडून व ग्रामपंचायत फंड असे एकूण सत्तर लाख रुपये निधी वापरून सुसज्ज इमारत उभी करण्यात आली असून या ठिकाणी सावरोलीसह परिसरातील रुग्णांना जास्तीत जास्त आणि चांगले उपचार कसे देता येतील याचं नियोजन करण्यात आले असल्याची माहिती ग्रामपंचायतीनं दिली आहे.
मी वैद्यकीय अधिकारी शिवानी यमुना घंटी, पी एच सी खालापूरमधून आलं आहे. आज अ, आपल्या सब सेंटरचं उद्घाटन झालं आहे सावरोलीचं. अ, इकडे सगळे सुविधा भेटणार आहे. आपल्याकडे एक additional charge A N M, M P W आणि एक सी एच ओला दिलेलं आहे. वीकली वन्स एकदा ते ओ पी डी बघणार आहे आणि सगळे लोकांना विनंती आहे की ते इकडे येऊन त्यांच्या सुविधा घ्यायसाठी. मी नाही रुग्ण तपासणे जाणार आहे, लाईक बी म्हणजे बी पी, शुगर, डिलिव्हरीचं आकडे, तर बच्चूंसाठी व्या आपले लसीकरण होणार आहे. काही नेमकं त्यांना अजून काही आजारी असेल तर आपले प्राथमिक केंद्र अ, खालापूरमध्ये पण पाठवू शकतं आणि तिकडून पण काही नाही झालं तर अजून पुढे आपण रेफर करू शकतं. तर त्याच्यानंतर कुष्ठरोग, टी बीचा रोग, ते सगळे अ, इकडे बघणार आहे.